नांदेड़ उत्तर विधानसभा के कांग्रेस महाविकास आघाड़ी से एमएलए के लिए श्रीमती संगीता विठ्ठल पाटील डक को टिकट दिए जाने से मुताल्लिक़ एक शिष्टमंडल ने मुंबई का दौरा करते हुए कांग्रेस पार्टी के रियासती सदर नाना पटोले से मुलाकात की और उत्तर विधानसभा से इलेक्शन लड़ने की ख्वाहिश जाहिर की. वाज़ेह हो कि डक फैमिली के हर समाज के हर तबके से अच्छे ताल्लुकात हैं और उन्होंने हर समाज में समाजी खिदमात को अंजाम दिया है. इसी तरह डक फैमिली समाज के कई तरह के सोशल वर्कर के खिदमात भी ज़िले भर में करते आ रहे हैं. डक फैमिली की जानिब से अगर विधानसभा के लिए कांग्रेस महाविकास आघाड़ी से इन्हें उम्मीदवारी दी जाती है तो उन्होंने कहा कि वो यकीनी तौर पर जीत हासिल करेंगे. वाज़ेह हो कि श्रीमती संगीता विठ्ठल पाटील डक ये एक वेल क्वालिफाइड BA BEd है और महानगर पालिका के साथ दिगर कई अहदों पर अपनी खिदमात को अंजाम दे चुके हैं. इस मौके पर शिष्टमंडल से मुखातिब होकर कांग्रेस पार्टी के रियासती सदर नाना पटोले ने कहा, जो उम्मीदवार जीत कर आने की ताकत रखता है, कांग्रेस पार्टी उसे ज़रूर टिकट देंगी.
नमस्कार, मी संगीता विठ्ठल पाटील, नांदेड उत्तर मतदारसंघातून मी विधानसभेची उमेदवारी पक्षाकडे, काँग्रेस पक्षाकडे मागितलेली आहे आणि कालच आमचं शिष्टमंडळ प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना भेटून आलेलं आहे आणि त्यांनी सकारात्मक आपल्याला माहिती दिलेली आहे किंवा सकारात्मक त्यांच्यासोबत आपली चर्चा झालेली आहे आणि काँग्रेस पक्षाकडून आम्ही उमेदवारी मिळाल्यास निश्चित ही निवडणूक लढवण्याची आमची तयारी आहे.
काय आपला मागचा इतिहास राजकारणाचा?
1997ला महापालिका अस्तित्वात आली. त्यावेळेस माझे पती विठ्ठल पाटील यांनी महापालिकेची पहिली निवडणूक लढवली. त्यामध्ये जरी आम्ही पराभूत झालो असलो तरी एक आमचा राजकारणाचा आणि समाजकारणाचा वसा असल्यामुळे, एक माहेरचाही कौटुंबिक वारसा असल्यामुळे, राजकीय वारसा तिथला असल्यामुळे मलाही राजकारणाचा माहेरपासूनच त्या वातावरणात मी वावरलेली आहे. त्याच्यामुळे मलाही राजकीय अनुभव होताच. लोकांमधूनच प्रतिसाद मिळत होता की तुम्ही एवढं काम केलेलं आहे तर मग विधानसभा लढवायला काय हरकत आहे आणि लोकांच्या आग्रहाखातरच आम्ही या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे. आज आम्ही पक्षाकडे, काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. पक्षाचा सकारात्मक होकार आहे आणि जरी पक्षाचं तिकीट भेटलं नाही तरी पुढे आम्ही ही निवडणूक लढवणार हे निश्चित आहे.
बरोबर.
माझे पती श्री विठ्ठल पाटील हे सुद्धा मार्केट कमिटी चे डायरेक्टर होते आणि त्यांनीसुद्धा मार्केट कमिटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवण्याचं किंवा शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जाण्याचा मार्केट कमिटीच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे.
एक आरोप होत आहे मॅडम, आपल्याकडे निष्ठावंत नाही आपण असे, त्यावर काय सांगणार?
मी जवळपास 25 वर्षापासून राजकारणात आहे. पंचायत समितीचं सभापतीपद काँग्रेस पक्षाकडून भूषवलेलं आहे. त्यानंतर आता महापालिकेची निवडणूकसुद्धा आम्ही काँग्रेस पक्षाकडनं लढवली आहे. आणि आत्ता ज्या काही घडामोडी झाल्या त्यामध्ये एक अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या प्रेमाखातर आम्ही पक्षामध्ये जरी पदार्पण केलं असलं तरी पक्षाला त्याची कुठंही नोंद नाही. फक्त गळ्यामध्ये दस्त्या घालणं म्हणजे हा काही पक्षप्रवेश नाही. ती पक्षाला त्याची कुठंही नोंद नाही किंवा आम्ही अधिकृत असं पावती फाडून त्या ठिकाणी आम्ही पक्षप्रवेश केलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही कुठल्या पक्षात गेलो हा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही काँग्रेस पक्षामध्येच आहोत, काँग्रेस पक्षाचेच निष्ठावंत आहोत.
जर आपल्याला तिकीट नाही भेटेल तर आपण लढणार का निवडणूक?
आम्ही आता पक्षाकडे मागणी केलेली आहे. कालच आमचं शिष्टमंडळ नानाभाऊ पटोले यांना भेटून आलेलं आहे. त्यांचा सकारात्मक होकार आहे. तरी पण जरी आम्हाला तिकीट नाही भेटलं तरी आम्ही लोकांच्या आग्रहाखातर आणि तेही सर्वधर्मीय लोकांच्या आग्रहाखातर आम्ही ही निवडणूक अपक्षसुद्धा लढणार आहोत, त्याच्यामध्ये वादच नाही.
परवाला नाना पटोले साहेबांची आम्ही सगळ्यांनी भेट घेतली. भेटीमध्ये विषय असा होता की येणाऱ्या विधानसभेसाठी, उत्तर विधानसभेसाठी संगीता विठ्ठल पाटील डक यांना आपण उमेदवारी द्यावी अशी काँग्रेस पक्षाकडे शहराचा ब्लॉक अध्यक्ष या नात्याने आम्ही सगळं शिष्टमंडळ नानाभाऊला भेटलो आणि नानाभाऊने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने अतिशय चांगल्या वातावरण आणि आनंदी वातावरणामध्ये कमीत कमी 30 ते 40 मिनटं आमच्याशी चर्चा केली. आणि चर्चेनंतर नानाभाऊचं असं म्हणणं होतं की जे काही आपण उमेदवार देणार आहोत, आपल्याला पक्ष वाढवायचा आहे आणि पक्ष वाढवण्याच्या भूमिकेतून जो उमेदवार आपला निवडून येईल तो कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुणाचा लगा आहे, किती पैसेवाला आहे, हा आपण कुठलाही विषय पाहणार नाही. लोकांमधून आपल्याला उमेदवार द्यायचा आहे. लोकांची जी मागणी आहे ज्या उमेदवाराविषयी, ती मागणीचा उमेदवार आपण देणार आहोत. त्या लोकांकडून आपण सर्वे करून घेणार आहोत आणि जे जे लोक उमेदवारी मागत आहेत त्या सगळ्याचा सर्वे तुमच्या सगळ्याच्या समोर ठेवून जे मेरिट लिस्टवर उमेदवार आहे अशा उमेदवाराला आपण विधानसभेची उमेदवारी देऊ, अशी नानाभाऊंना अतिशय सकारात्मक बाबी सांगितलेली आहे.
अशी चर्चा आहे की ते जे गेलेले आहेत त्यांना घेणार नाही, असं काय आहे का काय?
हे चर्चा चर्चा असतात. राजकारणामध्ये काय आजचा दिवस उद्याचा दिवस वेगळा असते. आज चर्चेला आम्ही काय महत्त्व देत नाही. आणि जे कोणी गेले ते गेलेत म्हणजे कुठं गेलेत, काय गेलेत, किती दिवसासाठी जे गेले होते. आज अशोकराव चव्हाणांचं ज्या लोकांनी काम केलेलं आहे, 30-40 वर्ष काम करत आहे, अशोक चव्हाणाच्या प्रेमापोटी काही लोक गेले असतील, पण त्या लोकांची मानसिकता तिथं राहण्याची नाही. आणि पक्षाची जबाबदारी म्हणून माझं एक कर्तव्य आहे, जे लोक गेलेले आहेत अशा लोकांना पक्षामध्ये घेऊन पक्ष वाढवण्याची जी भूमिका आहे, नानाभाऊची जी महाराष्ट्रामध्ये भूमिका आहे पक्ष वाढवण्याची, ती भूमिका आम्ही नांदेड शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही करत आहोत. जे लोक गेलेले आहेत त्याला पुन्हा पक्षात घेऊन पक्ष वाढवण्यासाठी आता उद्याची विधानसभा आहे, नांदेड जिल्ह्यातल्या आपल्या 9च्या 9 सीटा आपल्याला विधानसभेच्या काढायच्या आहेत. येणाऱ्या महापालिका आहे, महापालिकेवर काँग्रेसचं वर्चस्व आम्हाला ठेवायचं आहे, काँग्रेसचा महापौर आम्हाला करायचं आहे. या भूमिकेतून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला काम करायचं आहे आणि ते काम आम्ही चालू केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेचसे नगरसेवक संगीता विठ्ठल पाटील यांच्यासोबत काँग्रेस पक्षामध्ये यायला तयार आहेत आणि ती भूमिका घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत.
नांदेड़ शहर के बरकत कॉम्प्लेक्स रोड बाबा पेट्रोल पंप के करीब वाक़ Queens designer suit and emporium में शादी ब्याह, दीगर तकरीबात और यहाँ पर ब्रांडेड कंपनियों के ड्रेसेस का स्टॉक आ चुका है, जिसमें ग्राहकों के लिए इस शोरूम में नित नए डिज़ाइन के कराची सूट, ब्राइडल सूट, लांचा, फ्रॉक, गाउन, गरारा सूट, शर्ट, शलवार, दुल्हन के सूट के अलावा दीगर फंक्शन के बेहतरीन डिज़ाइन के सूट मुनासिब दामों में दस्तयाब है. वाज़ेह हो कि दुबई, मुंबई, हैदराबाद जैसे कपड़े अब नांदेड़ शहर के Queens designer suits and emporium एक ही छत के नीचे दस्तयाब है. Queens designer suit and emporium K proprietor Mohammad Aamir ने अवामुन्नास से अपील की है कि वो नित नए स्टॉक के माल की ख़रीदारी करने के लिए इनके शोरूम पर एक मरतबा ज़रूर तशरीफ़ लाए. हमारा पता है बाबा पेट्रोल पंप नज़द बरकत कॉम्प्लेक्स रोड, नांदेड़.